शंभर टक्के संपर्क प्रमुखांनीच मला डावललेलं आहे.
वर आहे.
अजून काय सांगू? गोगावले साहेब मला एकदा भेटले, नरहर म्हस्के तर कधीच भेटले. मला सांगितलं ना, भरत गोगावले सोडलं तर एकाही नेता मला भेटलेला नाही. का पक्ष कार्यालयात जे तुम्ही टीम बसवलेली आहे ती कोर ह्याला पक्ष कार्यालयामध्ये जे वॉ वॉर्डरूममध्ये टीम बसवलेली आहे त्यांना घ्या एकदा ताब्यात, त्यांना विचारावं तुम्हाला कोण सांगतं या सगळ्या गोष्टी करायला. माथाडी कामगार सेनेला फादर बॉडीचे काही वरिष्ठ पदाधिकारी ते विचारात घेत नाही आहे, पक्षाचे नेते विचारात घेत नाही, पुण्यातले आम्ही म्हणतोय पुण्यातले नेते विचारात घेत नाही. माथाडी कामगार सेना काम करत नाही आहे का? आता गेली मला वाटते सहा महिन्यात मी कमीत कमी सात आठशे लोकांचा प्रवेश करून घेतलेला आहे. माथाडी कामगार सेनेमध्ये चांगलं काम करते पुणे शहरात. माझं फेसबुक अकाउंट चेक केलं तर रोज एक पोस्ट आहे, चांगलं काम करतोय गरिबांसाठी आम्ही, माथाडी कामगार सेनेसाठी पळापळी करतोय आम्ही. एवढं सगळं जर काम करून जर आम्हाला विचारात घेत नसेल तर मग उपयोग काय सांगा ना या गोष्टीमध्ये. आपण मागं सांगितलं म्हणजे दोन दो, दोन दिवसापूर्वी मीटिंग झाली भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये, तिथे आम्हाला आमंत्रण नव्हतं. सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांना आमंत्रण होतं, मला पदाधि आमंत्रण नव्हतं, मला मॅसेज नव्हता. मग याचा अर्थ काय समजायचा? जर आम्ही जर चांगलं काम करून जर आमच्या वाट्याला येत असेल तर मग काय उपयोग आहे पक्षात राहून? राजीनामा दिलेला बरा. मग साहेबांना दोन दिवसात भेट घेतलेली आहे, मी दोन दिवसाची वेळ घेणार आहे साहेबांची, साहेबांना भेटून सगळे हकीकत सांगणार आहे.
मग कधी देणार आहेत राजीनामा?
कारण तर मला काय पुण्यातलं कोणी पद दिलेलं नाही आहे का पुण्यातल्या कुठल्या नेत्यांनी मला पद दिलेलं नाही. मी स्वतः साहेबांकडनं पद आणलेलं आहे आणि माझे जिल्हा प्रमुख आणि पुणे शहरावर माझी साहेबांनी मला पत्र दिलेलं आहे, साहेबांनी मला निवड केलेली माझी.
नाराजी नक्की कोणावर आहे?
संपर्क प्रमुख मशाळकर साहेब त्या त्या दिवशी पुण्यात होते, त्यांनी पण मला मॅसेज केला नाही. बरं त्यांनी कुणाला सांगितले होते मॅसेज पाठवा, पदाधिकाऱ्यांना बोलवा, मला का मॅसेज आला नाही? मी त्यांना विचारलं तरी मी या गोष्टी तिथं मीटिंगमध्ये विचारलं, साहेब म्हणलो सगळ्यांना मॅसेज येतो मग मला काय येत नाही. मग ते म्हणले फक्त जिल्हा प्रमुख उपशह उपजिल्हा प शहरावर असे यांना एवढ्याच लोकांना मॅसेज दिला होता. म्हणलं आम्ही पण जिल्हा प्रमुख आहे ना, मला पण आला पाहिजे मॅसेज. जर प पक्ष कार्यालयामध्ये मीटिंग असती, जेव्हा तुम्हाला गर्दी करायची असती त्यावेळेस तुम्ही मला बोलून घेताय, माझे पदाधिकारी बोलून घेताय आणि महत्त्वाच्या मिटिंगला मला बोलवत नाही आहे. मा नाराजी ह्या गोष्टीवरती आहे की माझ्या घरा बसून, माझ्या ऑफिस बसून तीन किलोमीटर अंतरावरती भाजपचं कार्यालय आहे आणि माझ्या वार्डामध्ये कार्यक्रम आहे आणि मला आमंत्रण नाही आहे, तर मला पण विचारणारी लोकं आहेत ना. आज मला पण माझ्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं, माझ्या इथल्या लोकांनी विचारलं, भाजपच्या काही लोकांनी फोन करून विचारलं की निलेश तू का नाही आला म्हणून. मग त्यांना काय उत्तर देऊ, मला मेसेज नव्हता.
म्हणजे शिवसेनेत फक्त तुमचा वापर गर्दी करण्यासाठी होतो, तुम्हाला न्याय मिळत नाही, जसं मनसेत झालं होतं.
तसंच काहीतरी म्हणावं लागेल.